छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे सांगण्याचा किंवा त्यांच्याबद्दल काय माहिती देऊ याची मला काहीही आवश्यकता नाही, कारण महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक लोकांना त्यांनी आपल्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातील सर्व लोकांसाठी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यानिमित्त हा सेलिब्रेशन होता आणि बघा तुम्ही पुढे काय. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जो आवाज ऐकलेला आहे तो गजवक्र पथक येथील होता, म्हणजे त्यांचं पथक आहे. आणि आपण कुठे आलेले आहोत? मुंबई युनिव्हर्सिटी. तर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणून भवन आहे आणि ते भवन म्हणजे एक्झामिनेशन हाऊस आहे. तर ही प्र तिथी प्रमाणे आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ही असते. तशी तर एकोणावीस फेब्रुवारीला असते, पण तिथीप्रमाणे आज असते. तुम्ही ही गर्दी बघू शकता, रांगोळी बघू शकता, त्यांची प्रतिमा बघू शकता. मग त्यांचा इतका जल्लोष आणि हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं त्यांनी रोल घेतलेला आहे फक्त, आणि ते खरंच छत्रपती शिवाजी महाराजांसारखे थोडे दिसत होते. आणि किती हे पथक आहे. अशा प्रकारे लेझिम वगैरे सगळं, ढोल ताशा वगैरे सगळं याचं गजरातमध्ये शिवाजी महाराजांचं गड किल्ल्यामध्ये एंट्री झालेली आहे. ही इतकी सुंदर रांगोळी काढलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेलकमसाठी आणि हे गड किल्ल्यासारखं डेकोरेशन त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि छान दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती आहे. आणि बघा, पौराणिक काळातील म्हणजे शिवकालीन ही काही शस्त्रे आहेत त्यांच्या काळात जी यूज झालेली आहे. सर्व प्रकारची शस्त्र इथे लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तलवार, नाणी आहेत, खूप सारे असे खूप प्रकारचे नाणी वगैरे लावलेले आहेत. त्यांची हत्यारे सगळ्या प्रकारची, त्यांनी काय काय यूज केलं त्या काळामध्ये, त्यांच्या सैन्याने काय काय यूज केलं ते सगळं सगळं लावलेलं आहे. तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. तर तुम्हीही छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या दिवशी जयंती असते ना, जर का तुम्ही जर आलात ना इथे, तर हरवर्षी अशी प्रदर्शन लागलेली असते इथे. आणि ही चिलखत आहे बघा, त्या काळातील चिलखत आहे. म्हणजे इतकं छान असं प्रदर्शन होतं ना. आणि हे प्रदर्शन भाषा भवन येथे असतं. त्यांचं पोवाडा वगैरे सगळ्या प्रकारचं बघा, महाराष्ट्र त्यांच्यामुळे घडलं आहे म्हणून आपण त्यांच्या केलेल्या कार्याला विसरू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.